हाँ सर, सर सर बोलिए.
बोलिए सर,
तुम्ही पहिल्यांदा एक शांतता समिट तयार करा.
बोलिए सर.
असं आहे, पहिले तर याचं सगळं उत्तर हे इलेक्शन कमिशननी दिलेलं आहे. किती मतदार वाढले, ते कुठे वाढले, ते कसे वाढले, इलेक्शन कमिशननी सांगितलेलं आहे. आता ही जी काही सगळी तयारी राहुल गांधींची चालली आहे ती दिल्लीमध्ये प्रचंड त्या ठिकाणी मोठा पराभव त्यांचा होणार असल्यामुळे त्याचं कव्हर फायरिंग करण्याचा प्रयत्न ते करतायत. मी वारंवार सांगतो की जोपर्यंत ते आत्मचिंतन करणार नाही आणि आपल्या मनाची खोटी समजूत काढून घेतील तोपर्यंत जनतेचं समर्थन त्यांना कधीच मिळणार नाही.
सर, Rahul Gandhi ने कहा है कि अल्पसंख्यकों की वोट जानबूझ के काटे गए हैं, पांच महीने में उनतालीस लाख वोटर्स कहां से आए?
देखिए, वोटर्स कहाँ से आए, वोटर कहाँ आए, किसका नाम काटा, इसका सारा जवाब इलेक्शन कमीशन ने दिया हुआ है, इसलिए उसका अलग से जवाब देने की कोई आवश्यकता भी नहीं है. Rahul Gandhi एक प्रकार से कवर फायरिंग कर रहे हैं क्योंकि उनको पता है आठ तारीख को दिल्ली के रिजल्ट के बाद उनकी पार्टी का दिल्ली में नामो निशान समाप्त होने वाला है. इसलिए उस दिन क्या बोलना और किस प्रकार से नया नैरेटिव तैयार करना, इसकी प्रैक्टिस वो कर रहे हैं. मैंने बार बार ये कहा है कि जब तक वो आत्मचिंतन नहीं करेंगे और केवल अपने मन को झूठी बातें बोलकर अपने मन को बहलाने का प्रयास करेंगे, तब तक उनकी पार्टी का रिवाइवल नहीं हो सकता, कांग्रेस का रिवाइवल नहीं हो सकता. Rahul Gandhi अपनी हार का आत्मचिंतन करे.
सर, दिल्ली चुनाव का जिक्र कर रहे हैं, सभी एग्जिट पोल में बीजेपी जीतती हुई दिख रही है.
तर Rahul Gandhi यांच्या आरोपांवर Devendra Fadnavis यांनी भाष्य केलेलं आहे. निवडणूक आयोगानं सर्व आरोपांना उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे दिल्लीची निवडणूक ते हारणार आहेत आणि म्हणूनच आत्ताच आरोप करायला त्यांनी सुरुवात केली आहे. Rahul गांधींनी आत्मचिंतन करावं असा सल्लाच Devendra Fadnavis यांनी दिला आहे.